चला तर विद्यार्थी मित्र हो, आज आपण बघू भारतातील सुप्रसिद्ध सण दसरा निबंध. दसरा सोनेरी फुलाचे तोरण बांधू दारी, काढू सुंदर रांगोळी अंगणी. उत्सव हा सोने लुटण्याचा, जपू नाती मनाची, करून उधळण सोन्याची. दसरा हा सण आपल्या देशातील एक लोकप्रिय सण आहे. हा सण अश्विन महिन्याच्या दशमी या दिवशी येतो. हा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. या सणाला विजयादशमी असेही म्हणतात. विद्येची दैवता मानल्या गेलेल्या सरस्वती देवीचे पूजन याच दिवशी केले जाते. याच दिवशी आपट्याच्या झाडाची पाने सोने म्हणून एकमेकांना दिली जातात. दसरा हा सण 3.5 मुहूर्तापैकी एक मानला जातो. या दिवशी सोने खरेदी केले जाते, तसेच गाड्या किंवा वस्तू खरेदी केले जाते व दसऱ्याला झेंडूच्या फुलांनी पूजा करण्याची प्रथा आहे. यंत्रे, वाहने यांना फुलांच्या माळा घालतात. दसरा या दिवशी श्रीरामाने रावणाचा वध केला. अशा पद्धतीने दसरा हा सण साजरा केला जातो. नक्कीच विद्यार्थी मित्र हो, तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या कमेंटमध्ये लाईक, शेअर आणि नक्कीच कळवा.